म्हणले दिल्लीमध्ये आता भाजपचं सरकार आहे, आता महाराष्ट्रामध्ये पण भाजपचं सरकार आलं. कशाला? कांद्याचे भाव पाडायला, ऊसाचा दर कमी करायला, दुधाचा धंदा उद्ध्वस्त करायला, रेल्वेची दरवाढ करायला, खताच्या किमती वाढवायला, डिझेल पेट्रोल त्याच्या किमती वाढवायला. कशाला पाहिजे भाजपचं सरकार? तुम्ही शेतकऱ्यांच्याकडे काय बघताय? राज्यातल्या जनतेला विसरला, महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावण्याचं काम तुम्ही केलं. त्याकरता आपलं सरकार पाहिजे, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे, भरभक्कम पाठिंबा पाहिजे.
हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी. हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी. मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.